आता कारचं ना ऑटो पार्कवाला जे फीचर आहे ना ते दाखवते मी तुम्हाला. तर इथे पार्किंगसाठी म्हणजे इथं दिसतंय हे पी, आपण हे सिलेक्ट करायचं आणि इथे हे बटन स्टार्ट. हे बघ, मी टच केलेलं नाही आहे. Tesla नेहमी ना अशी रिव्हर्समध्ये पार्क होते, बरोबर सगळे ॲडजस्टमेंट्स करून.
In 500 feet, your destination will be on the left.
आणि हे ब्लू ह्याच्यामध्ये दिसत असेल तुम्हाला किती परफेक्ट हे झालेलं आहे.
In 500 feet, your destination will be on the right.
थोडी मागे गेली होती तर त्यांनी आपोआप पुढे पण घेतली. <laughs> आणि पार्क. शेजारी कार आहे आपल्या. हॅलो, नमस्कार, कसे आहात तुम्ही सगळे? मी Varsha Dhekane तुम्हा सर्वांचं आपल्या या चॅनलवरती खूप खूप मनापासून स्वागत करते. मी आत्ता सकाळी आले होते जिममध्ये, अतिशय थंडी आहे इथे. इथे आपली कार आहे आणि आज मी तुम्हाला पूर्ण फुल ऑटो ड्राईव्हचा कसा एक्सपिरियन्स आहे ते दाखवणार आहे. घरापर्यंत जाईपर्यंत काय काय गोष्टी घडत आहेत, सिग्नलसाठी कशी थांबते स्वतःहूनच कार वगैरे, हे सगळं तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. चला माझ्याबरोबरच कारमध्ये चला. तर आपण आलोय आता कारमध्ये. येस, मी बेल्ट लावल्याशिवाय त्याच्या कुठल्याच फंक्शनॅलिटी सुरू होणार नाही आहेत. त्यामुळे मी बेल्ट लावते अगोदर. हिअर मी आहे कारमध्ये आणि आता आपली ऑटो ड्राईव्ह स्टार्ट होईल. होमचा ॲड्रेस अँड then मी काहीही करत नाही आहे, ब्रेकवरती किंवा ॲक्सलरेटर कुठेही पाय नाही आहेत, जस्ट फक्त इथे टच करते सेल्फ ड्राईव्हवरती. कारमध्ये बसले, कार निघाली. स्नो आहे सगळीकडे, बर्फाचे बघा केवढे मोठे मोठे ढीग आहेत.
इथे ह्या इथे ना हा एक कॅमेरा आहे, तो कॅमेरा तुमच्यावरती वॉच ठेवतो. म्हणजे तुम्ही सेल्फ ड्राईव्हवरती, ऑटो ड्राईव्हवरती कार सोडून ठेवून झोपू शकत नाही किंवा मोबाईल बघत बसणं किंवा इकडे तिकडे दुसरं नुसतं गप्पा मारत बसणं किंवा अगदीच लक्ष नाही असं राहणं, असं होत नाही, कारण तो कॅमेरा तुमच्यावरती लक्ष ठेवतो.
Now turn right onto West 143rd Street.
सिग्नलवरती थांबली आहे, टर्न घेते कार. येस, लेन चेंज करायची असेल तर स्वतः signal indicator देणं,
In 1,000 feet, turn left onto Hemlock Street.
Speed limit काय आहे त्याचे बोर्ड सुद्धा रीड करते आणि स्टॉप साईन्स असतील तर तिथे स्वतःच म्हणजे ते स्टॉप साईन स्वतः रीड करते आणि ते तिथे थांबते. स्पीड लिमिटचे बोर्ड्स जिथे असतात ना, तर त्याच्यानुसार बरोबर स्पीड पण मेंटेन होते.
In 500 feet, turn left onto Hardy Street.
इथे 25 mile Speed दिसते, तर इथे बरोबर त्याच्या जवळपासच स्पीड 27-26 मैल. माझा हा रेग्युलरचा रस्ता नाहीये खरं तर. गाडीने स्वतःच डिसाईड केलं की आज वर्षाला इकडून घेऊन जायचं म्हणून. माहिती नाही का, मे बी सिग्नल्स अवॉइड करण्यासाठी असेल, पण मला सिग्नल दाखवायचं होता ना सगळ्यांना. ओके, आपल्याला एकतरी सिग्नल लागेलच, तेव्हा मी दाखवेल तुम्हाला. इंटरनल रोड्सनी आलोय आम्ही आत्ता सध्या. <laughs> आम्ही म्हणते जसं काही म्हणजे मी आणि माझी कार आम्ही फिरायला निघालोय असं झालंय ते. <laughs> आणि हा याच्याच बरोबर हे ग्रॉक बरोबरच्या ज्या गप्पा असतात ना मराठीतल्या, तर त्याही दाखवते तुम्हाला.
In 500 feet.
Okay, signal पण आला इकडे.
Okay, signaling for alert now. Let me know if you need anything else.
तू मराठीतून बोलू शकतेस का प्लीज?
हो, माझे नाव आरा आहे. काय मदत हवी?
आरा, कशी आहेस तू?
मी बरी आहे, धन्यवाद. तू कसा आहेस?
मी ठीक आहे आणि मी कसा आहे नाही, मी मुलगी आहे तर मी कशी आहे असं विचारायचंय तुला.
सॉरी, तू बरोबर सांगितलंस. तू कशी आहेस?
मी पण मजेत आहे. तर हे पहा, इथं सिग्नल आलेला आहे आणि सिग्नलवरती कार थांबलेली आहे.
बरं, सिग्नलवर कार थांबलेली आहे हे समजलं. मजेत आहेस हे ऐकून आनंद झाला. काय पुढे करायचं?
आरा, बाय फॉर नाव. नाही तर तीच बडबड करत बसली असती मी माझं बोलणं ऐक. ग्रीन सिग्नल, आपोआप कार निघते आणि लेन चेंज करायचं आहे इकडे.
Now turn right onto Lowell Avenue.
स्वतःहूनच सिग्नल दिलेला आहे, इंडिकेटर, आणि मग टर्न झाली. ते रुद्रनी सेट केलेलं आहे की असं रेनबो कलरचा ट्रॅक दिसायला पाहिजे असं. ते तुम्ही पर्सनली चूज करू शकता काय काय त्याच्यामध्ये फीचर्स, आणि कार तुम्हाला डिफरंट कलरची इथे दिसायची असेल ना तर ते पण सिलेक्ट करता येतं. लॉक झाल्यानंतर काय notification यायला पाहिजे या गोष्टी पण आहेत.
In 500 feet, turn right onto West 153rd Terrace. Then your destination will be on the right. Now turn right onto West 153rd Terrace.
घर आलेलं आहे आता इथून, म्हणजे तिथपासून मी इथंपर्यंत बिलकुल स्टिअरिंगला हात लावलेला नाहीये.
Now your destination is on the right.
घराचा, येस, घराच्या समोर नेऊन पार्क झाली इथे. तर कार लॉक झाल्यानंतर माझ्या ह्याच्यातलं सेटिंग आहे डिफरंट. कारपासून जसंही दूर जाते क्लॅप्स वाजतात आणि ही विंडो ओपन होती ती बंद झाली. तर ज्यांचे ज्यांचं अकाउंट आहे त्याच्यानुसार डिफरंट डिफरंट सेटिंग आहेत. सचिनच्या अकाउंटमध्ये सेटिंगमध्ये ती कार पूर्ण गराजमध्ये जाऊन बरोबर पार्क होते. माझ्या अकाउंटमध्ये तशी सेटिंग नाही आहे. का हे तिचं स्वतःचं सेल्फ लर्निंग आहे हे पण मला माहिती नाही खरं तर, त्याच्याबद्दल थोडंसं एक्सप्लोअर करायचं आहे. पण कसा वाटला हा एक्सपिरियन्स कॉमेंट करून सांगायला विसरू नका. असे छोटे छोटे काही व्हिडिओज Teslaबद्दलच्या काही फीचर्सचे तुम्हाला येत राहतील. सपोर्ट करा, कॉमेंट करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.